तर आज कामं भरपूर आहे, त्यातली जेवढी कामं होती तेवढी बघू कोणची होती. तर आज जायचं आहे आम्हाला ग्रोसरी आणायला. आता डीमार्टमध्ये आलो आम्ही. याला म्हणतो चल तुला आज शिकवते मी कसा किराणा घ्यायचा. तर किराणा घेणं हे आपल्याला वाटत ना सोपे आहे, पण सोपी नाही. प्रत्येक गोष्टीचं लक्ष ठेवावं लागते आणि काही वस्तू मिळतात काही नाही. डीमार्टमध्ये असं आहे किराणा खूप पैशाची बचत खरंच खूप होते इथं. इथं आल्यानंतर आता काउंटरवर किराणा झाला आमचा गेला, कमीत कमी आम्हाला इथं एक घंटा गेला आमचा. आणि रानू जे आहे, कॅट जे आहे आमची, ती एकटीच आहे आज घरी, त्याच्यामुळं मला पटपट करायचं होतं आणि घरी पण जायचं होतं. तर किराणा घेणं तर झाला लवकर, पण काउंटरवर गर्दी इतकी आहे ना का खूप. आता किराणा घेतल्यानंतर खाली आलो, इथे त्याला पॉपकॉर्न खायचे होते, इथे सुद्धा लाईन होती. इथे आमचे पंधरा वीस मिनटं पुन्हा गेले. तर आता मला ॲटो बघायचा आहे. ॲटो तुम्हाला माहीत आहे लवकर मिळत नाही. ॲटोवाला पण इथून शंभर दीडशे दोनशे सांगतो कोणी. तर फायनली आम्हाला ॲटो मिळाला आणि ॲटोवाल्याने घेतली एकशे वीस रुपये. हो नाही करता करता एकशे वीस रुपये घेतले. आणि पैसे तर खरंच डीमार्टमध्ये वाचतात, कारण का किराणा खूप स्वस्त राहते. तर इथं आल्यानंतर जे कस्टमर आले होते साड्यांचे, ज्यांच्या ऑर्डरच्या साड्या होत्या त्यांना साड्या दिल्या. पण त्यांनी काय केलं, ज्या साड्यांचे जे बक्से असतात ना ते नेत नाही, ते इथेच टाकून देतात. आता सीझन चालू होणार आहे, तर काही काही लोकांचं होत नाही मार्केटमध्ये जाणं, वेळ नसतो. टीचर लोकं, माझे काही काही कस्टमर जे शाळेतले टीचर्स आहेत, त्याच्यामुळे त्यांना ना वेळच नसतो मार्केटमध्ये शॉपिंग करायचे. महालक्ष्मी आहे, गौरी गणपती आहे, तर पहिलेच ऑर्डर दिलेल्या शाळा जे असतात ते आणून ठेवल्या होत्या मी. आज ते न्यायला आले होते आणि ज्यांचं जे पेमेंट असतं ते पण देऊन द्यायला आले होते. तर आल्या आल्या आज मला बिलकुल वेळ नाही मिळाला. पहिले मी इकडे चहा ठेवून दिला आणि माझे कामं करत बसली. आणि हे साईडनं हे पण आज बाहेर गेले होते, तर यांनी पण झोपून होते, आराम करत होते. तर असे हे कामाचा दिवसभराचा शेड्यूल असतो आणि कधी कधी ना बिलकुल वेळ मिळत नाही. बरेच जण म्हणतात व्लॉग, डेलीचे व्लॉग का बरं करत नाही. मला बिलकुल वेळ भेटत नाही. सकाळी उठल्यापासून मुलांचं करणं, सगळं करणं आणि घर काही एवढं मोठं नाही आहे की इकडे तिकडे ठेवलं पसारा, सतत आवरत बसावं लागतं.
मी तुम्हाला सांगितलं होतं की घरी आलेल्या कस्टमर आले होते, त्यांच्या साड्या होत्या ऑर्डरच्या, त्या त्यांना दिल्या. त्यांनी सगळे बॉक्स काढून टाकले होते. त्यांना फक्त साडी हवी होती, बॉक्सनी खूप गाडीवर नेता नाही येत म्हणून ते ते नेहमीच ते कस्टमर ऑर्डरच्या साड्या असतात म्हणजे त्यांना. तर त्यांच्याकडे कसं नव नवरात्रामध्ये त्या बारा लोकांना साड्या देणार होत्या. त्यांचे ते भजन असते, तर त्या भजनामध्ये बारा तेरा बाया असतात, तर त्यांच्यासाठी त्यांनी साड्या एकसारख्या हव्या होत्या त्यांना. तर त्या ऑर्डरच्या साड्या त्यांना मला द्यायच्या होत्या, तर ते नेल्या. फक्त त्यांनी बॉक्स नेले नाही. ते नेहमी अशाच करतात आणि रेग्युलर कस्टमर आहे. शाळेत टीचर आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना साड्या भरपूर लागत राहतात. तर त्या दर महिन्याला पेमेंट देतात आणि साड्या घेऊन घेतात. तर चला आता पूर्ण किराणा आणला तो पण लावायचा आहे. तर असा माझा आजचा दिनचर्या. खूप थकलेलीसारखी दिसत असेल तुम्हाला. आणि उद्या पंधरा ऑगस्ट मुलाच्या शाळेची पण तयारी करायची, कपडे वगैरे सगळे प्रेस करून ठेवायचे, ते पण करते. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.